मनामध्ये मा जे आहे किंवा जनतेचा जो आग्रह आहे त्या आग्रहाचाही मला गांभीर्यानं विचार करावा लागेल तो आग्रह मला डावलण किंवा त्या आग्रहाच्या संदर्भामध्ये मला सगळ्या बाबतीतला विचार करून पुढचा निर्णय घ्यावा लागेल आणि कदाचित ही पित्रपनोडा संपल्यानंतर आम्ही प्रमुख कार्यकर्ते पुन्हा एकत्र बसू आणि मग पुढची योग्य ती भूमिका ठरवू भाजप आहे भाजप सोडण्याच्या संदर्भातला लोकांचा आग्रह असा आहे की निवडणूक आहे लोकांच आज जे पंधरा बोलले त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली की तुम्ही त्या सर्वांनी म्हणजे एकही व्यक्ती असं म्हणलेलं नाही की तुतारी सोडून इतर चिन्ह लढवाव सर्वजण तुतारीचा आग्रह करत आहे ठीक आहे आता काय लोकांचा तुतारीचा आग्रह आहे काय लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही अपक्ष उभं राहा काय लोकांचं म्हणणं असं की ही जागा आपल्याला सुटली पाहिजे असा पण आग्रह आहे त्यामुळे आता शेवटी लोकांचा आग्रह येतो त्याचा सगळा विचार करून मी पुढे निर्णय घेतो